मी 2009 मध्ये मी हारलो होतो. निवडणुकीमध्ये हार जीत असते. माझी काही शिर्डीवर नाराजी अजिबात नाही आहे, परंतु माझी एकच इच्छा आहे की शिर्डीचं डेव्हलपमेंट अजूनही चांगल्या गतीनं करण्यासाठी माननीय हमारे सदाशिव लोखंडे जे जे खासदार आहेत त्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. ते माझे अत्यंत चांगले जवळचे मित्र आहेत आणि आता ते सिटिंग या ठिकाणचे खासदार आहेत, हे सगळं खरं आहे. पण तरी एक माझी इच्छा आहे की मी एका पक्षाचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मी लोकसभेमध्ये मी 3 वेळा मी होतो आणि ते देशातल्या लोकांची अशी इच्छा आहे की मी त्या लोकसभेत आलं पाहिजे. त्यामुळे मी माझी भावना मी व्यक्त केलेली आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर मी माझी भूमिका मांडलेली आहे. अमित शाह आहेत, त्यानंतर नड्डा साहेब आहेत आणि इतरांच्या समोरही माझी भूमिका मी मांडलेली आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला 2 जागा सोडाव्यात अशी आमची मागणी आहे. आम्ही काही आवाजतो मागणी करणार नाही, परंतु 2 जागा RPIला सोडाव्यात, कारण दलित मतदार जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासोबत आहे आणि महायुतीला 45 जागा निवडून आणण्यासाठी दलित मतांची नितांत आवश्यकता आहे. त्यामुळं मला माझ्यासाठी जर एखादी सीट सोडण्याचा निर्णय जर झाला तर त्यामध्ये आम्हाला सगळ्यांना आनंद होईल आणि ते देशभरातल्या लोकांची इच्छा आहे की मी उभं राहिलं पाहिजे, लोकसभेमध्ये आलं पाहिजे. आणि जर त्याच्या बदल्यामध्ये असं होऊ शकतं की जर सगळ्यांनी सहमतीनं आपल्या महायुतीच्या नेत्यांनी माननीय सदाशिव लोखंडेंना सांगितलं आणि त्यांना माझी राज्यसभा दिली राहिली तर 2 वर्षाची, तर पुढे त्यांना संधी मिळेल. तर अशातून काही मार्ग काढता येईल आपण पाहूया. जर मला संधी मिळाली तर मी त्यासाठी उत्सुक आहे.
भाजप ही जागा वाटपात ही जागा भाजपला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. जर ही जागा भाजपच्या कोट्यात गेली शिर्डीची, तर कमळाच्या चिन्हावर तुमची निवडणूक लढवण्याची तयारी असेल?
नाही, भाजपच्या कोट्यामध्ये गेली म्हणजे माझ्या कोट्यामध्ये आली, कारण भाजपच्या कोट्यामध्ये मी भाजपसोबत आहे. मी काँग्रेस पक्षासोबत ज्यावेळेला होतो त्यावेळेला मी कधी पंजा सीमावर लढलो नव्हतो. माझ्या पक्षाच्या चिन्हावर मी लढलेलो होतो. त्यामुळं भाजपच्या कोट्यामध्ये जरी ही जागा आली तरी ती जागा मला भाजपने सोडावी, कारण दलित मतदार हा अत्यंत महत्वाचा आहे आणि त्यासाठी नक्की बीजेपी त्याचा विचार करेल अशी मला अपेक्षा आहे.
shirdiloksabha मतदारसंघ 2009 पासून खरं तर अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. मात्र इथले जे बौद्ध बांधव आहेत यांची भावना अशी झाली की कुठेतरी एका विशिष्ट समाजालाच फक्त प्राधान्य दिलं जात आहे आणि बौद्ध समाजावरती अन्याय होतोय. असं तुम्हाला असं वाटतं की होतोय अन्याय?
नाही, सर्व समाज आपलाच आहे. आता सगळा समाज आपलाच आहे, चर्मकार समाज आपलाच आहे, माध्यम समाज आपलाच आहे, बौद्ध समाज आपलाच आहे. हे माझ्यासाठी हे सगळे मला सगळे माझे सगळे मित्रच आहेत. पण बौद्ध समाजाची भावना जी आहे ती गोष्ट खरी आहे. त्या मतदारसंघ रिझर्व्ह झाल्यापासून या ठिकाणी मी बौद्ध असताना मी त्या ठिकाणी सुरुवातीला हरलो आणि बौद्ध समाजाला काही संधी अजून मिळाली नाही. त्यामुळं त्या बौद्ध समाजाची भावना आहे आणि बौद्ध समाज मोठ्या प्रमाणामध्ये शेड्यूल कास्टमध्ये या मतदारसंघामध्ये आहे आणि या मतदारसंघामध्ये दलितांची संख्या चांगली असल्यामुळं, मोठी असल्यामुळेच हा मतदारसंघ रिझर्व्ह झालेला आहे. त्यामुळे बौद्ध बांधवांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणे बीजेपीने तिकडे लक्ष द्यावं.